विशाल तू इथं थांबते सांगितलं ते इथं आणून ठेव ना माझ्याजवळ आवाज फार नाही तुला मला सगळ्यांचं प्रसार माध्यमांच्या आमच्या पत्रकार बंधूंच स्वागत करतो आज पत्रकार परिषद घेण्यामागे कोणताही राजकीय दोष नाही कोणावर टीका टिप्पणी नाहीये आणि कोणत्याही राजकीय पुढाच्या सांगण्यावरून किंवा राक्षीय पक्षाच्या सांगण्यावरून बिलकुल मी घेत नाही ही जी पत्रकार परिषद मी घेत आहे बदलेच्या भावनांनी पण घेत नाही की कुणाला त्रास द्यायचा आहे टार्गेट करायचा आहे जे माझ्या कुटुंबाला त्रास झालाय मला त्रास झालाय आणि मला त्रास होत असताना मी जे बाकीच्या कुटुंबांचा आवाज बनलो होतो ते कुणाच्या विरोधात वाल्मीक कराडच्या विरोधात त्याच्यासाठी मी पत्रकार परिषद घेत आहे ही पत्रकार परिषद काय राजकीय नाही आहे किंवा कुणाला त्रास देण्यासाठी ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा नाही आमच्या कुटुंबालाच किती त्रास झाला आहे हे सर्व बीड जिल्ह्याला त्यांना माहीत आहे पहिल्यानंतर स्वर्गवाशी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव शाळेला एका माध्यमिक शाळेला द्यायचा आपण जो निर्णय घेतलेला आहे हे येत्या काही दिवसामध्ये मी संस्थेचा अध्यक्ष या नात्याने त्या संस्थेचं शाळेचं शुभारंभ काही दिवसामध्ये होईल त्याची मी पत्रकार परिषद घेऊन घोषणा करेन तारीख वेळ वगैरे सांगेन त्याच्यानंतर बीड इथे उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये जो काय प्रकार घडला तिथलचे जे विजय पवार आणि खाटोरकर म्हणून जे कोन्नारादम आहेत त्यांनी आपल्या एका छोट्या भगिनीवर आपल्या भगनीवर जो अत्याचार केला त्याचा निषेध करतो त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी टी नेमलेले आहे त्यांच्यावर कडक कारवाई होईल त्या कुटुंबासोबत पण आम्ही सोबत, सोबत आहोत त्यांच्याविषयी सहानुभूती आहे आणि ह्यानंतर हे जो विषय आहे मला सांगायचा आज पत्रकार परिषदचा की महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चर्चा होती की एकेकाळचे सहकार्य असणारे म्हणजे राजकीय पक्षापेक्षा आमची निष्ठ राजकीय पक्षामुळे आमची मैत्री नव्हती व्यक्तिगत संबंधामुळे माझी वाल कराडची मैत्री होती संबंध होते संबंध असताना दोघांमध्ये असं काय झालं बाबा हे कशामुळे ह्या गोष्टी घडल्या माझ्या आईवडला गुन्हे दाखल झाले आमच्या सत्तरपेक्षा जास्त लोकांवर साठ सत्तर लोकांपेक्षा जास्त लोकांवर लोक खोट्या केस झाल्या आमच्यावर एकूण सहा केस झाल्या त्यात तीन क्रिमिनल होती एक बँकेची होती एक पसंस्थेची होती एक केस मार्केट कमिटीची होती ह्या कशामुळे झाल्या त्याच्या मागचं कारण एक एक सांगतो असे कारण तर बारा आहे पण त्यातलं एक कारण म्हणजे ज्या वाल्मिक कराडने ज्या लोकांना त्रास देत होता त्यावेळेस मी डोळ्यांनी पाहत होतो आणि मला कळलं की वाल्मिक कराड नावाच्या ही जी एक्सप्रेस आहे खंडणी एक्सप्रेस लोकांना करायची एक्सप्रेस ह्याच्यामध्ये आपण चुकीच्या रेल्वेमध्ये बसलेलो आहोत पहिल्या टेशनला उतरा पहिल्या टेशनला उतरत असताना मी वाल्मिक कराडला विरोधात जे लोक कराड त्रास देत होता जे पीडित लोक होते कुटुंब व्यक्ती त्यांना घेऊन मी बाजूला आलो बाजूला उतरलो बाजूला आलो आणि कराडला समजून सांगितले ह्या लोकाला त्रास देण्यात काय अर्थ नाही त्रास देऊ नका त्याच्यावर आमच्या एक एक गोष्टीमध्ये मतभेद मद खटके उडत गेले मला पण कराड वारंवार सांगत राहिला मी तुला मुलगा मानले भाऊ मानले तू मला साथ दे तू माझ्यासोबत त्रास मला सांगत होता पण मी ऐकलं नाही त्यांनी माझ्यासोबतच्या मित्रांना फोन लावून सांगितले बाळा बांगराला समजून सांगा आता असल्या खंडणी खोरासोबत लोक मारायला त्याला साथ देणं उचित आहे का मी पहिला व्यक्ती आहे जे आज मीडिया पुढं बोलतोय मी एक वर्षापूर्वी मी कराडसोबत हे केलेले आहे म्हणजे एक वर्षापेशा जास्त झाला असत त्याच्या विरोधात काय म्हणतात त्याला बंडखोरी केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये ठाम राहिलेलो आहे त्या लोकांचा वंचितांचा गोरगरीब दोन दोघ्या लोकांचा आवाज झालेला आहे जे पीडित आहेत त्याचे पण हे आमच्यावर कशा केस झाल्या खोट्या काय झाल्या ह्याच्यात कोणत्या अधिकारी होते फिर्यादी होते एवढं सांगन एक उदाहरण देतो मार्केट कमिटीची पाडू द्यायच्या फर्जी केस अठरा ते एकोणीस एकोणीस सप्टेंबर रोजी का दोन वाजता रात्री माझ्या वडिलावर गुन्हा दाखल केला ते ऑडिटर येत नव्हता हो केस टाकायला के त्याला पोलिसांनी बंदूक लावून वाल्मिक मनाच्या वाल्मिक कराडच्या मनावर आणलं ते पोलिस अधिकाऱ्यांचे नाव पण नंतर सांगतो पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये आणि पाडोदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर मला वाल्मिक कराडने भेटीसाठी बोलवलं ते पण मी पुढे सांगतो हो काय झालं त्या भेटीमध्ये वगैरे त्याच्या अगोदर सांगतो मी की हे जे सांगतात ना की वाल्मिक कराड हा जातीवादी नव्हता वाल्मिक कराड खंडणी करून घेत नव्हता एक ते व्हिडिओ पाहिला आमची वाल्मिकांना खंडणी घेऊ शकत नाही खंडणी घेतली तर मी झाडाला फाशी घेतो चौकात फाशी घेतो आता मला त्यांना एकच सांगायचं जे, जे रस्त्यावर उतरून समर्थक उतरत होते त्यांच्यासाठी आंदोलन करत होते मला एक विचारायचं आहे वाल्मिक कराड हा कसा जातीवादी नव्हता तुम्ही त्याला समाजसेवक म्हणता समाजसेवक हा अठरा पकड जातीला घेऊन जाणारा समाजसेवा करणारा समाजवादी विचारसरणीचा असतो जातीवादी विचारसरणीचा नव्हतो एका दलित कुटुंबाला आपल्यातल्या कुटुंबाला वाल्मिक कराडने किती वाईट प्रकारे त्रास दिला नवराबा नवराबाईकूला त्यांना मी सहकार्य केलं त्यांना टक्केवारी त्यांच्याकडूनच पैसे घेतले तुम्हाला टक्केवारी काम देतो म्हणून त्यांच्याकडून टक्केवारी घेतली पाच सहा महिन्यानंतर ते कुटुंब पैसे वापस द्यायना म्हणून वाल्मिक कराडने त्यांना बोलून पाच लाख दिले मी म्हणला वांना तुम्ही पैसे घ्यायचे कशाला लोकांना देणं होत नाही तर हो देतो म्हणले त्यांचे पाच पंचवीस घेतले त्यातले पाच देतो पाच लाख रुपये दिले त्यांना आणि नंतर लगेच त्यांच्यावर परत येऊन शिरसरायला निघले का तिकडे त्यांना पकडलं एफ आय आर नाही काय नाही नुसतं एका साधा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये ते कुटुंब त्रास दिला दोन तीन दिवस तसेच बसविले वाल्मिक ऑफिसला बसविले खडी क्रेशरवर बसविले असा बऱ्या प्रकारे त्या कुटुंबाला त्रास दिला वाल्मिक कार्ड हा जाती होता त्या दलित कुटुंबाला मी आधार दिला विचार त्या कुटुंबाला आणून पुढं पूड़। पुढं आणण्याचा आपली जिम्मेदारी आहे त्या कुटुंब त्यांचा मनोबल आहे हो हाताला जखम झाली वन राहते आयुष्यभर आपल्या शरीराला जखम झाली तसं वाल्मिक ज्या जखमा दिल्यात लोकांचा आत्मविश्वास आहे लोक वाईट लागले नको म्हणतात त्याच्या कर्मानीमध्ये गेला तर आपण सुखी जाऊ पण असं कसं चलन हे अधिकारी पुन्हा सोपते ना पुन्हा हे अधिकारी राजकीय पुढऱ्याच्या आशीर्वादाने आणि असल्या अधिकाऱ्याच्या अनैतिक संबंधातून वाल्मी सारखे असले गुंड खंडनी खूप फायदा होत पुन्हा असले फायदा नयेत या अधिकाऱ्यांना पण बसली पाहिजे हा जातीवादी वाल्मी कराड तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग ऐक घालतो पैसे घेतो कोण कुत्रा तू कडीचा घेतो हे आलेले पैसे व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि फॉरेन्सिक रेकॉर्डिंग पाठवते आहे का नाही त्या मुलाचा आधी हॅलो म्हणून आवाज येते नवरा बायकोचा हॅलो ते मला आम्हाला काय पुढं नका आमच्या जीवाला काय धोका झाला तर वगैरे वाल्मिक कराड अजून सहकारी बाहेर येत सहकारी म्हणजे काय शूटर त्याचे जे खंडणीमध्ये आहेत आपलं खंडणी गोळा करतात लोकांना दादागिरी करतात हे पण मी एस पीला आयुक्तांना भेटून जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना भेटून मुख्यमंत्र्यांना भेटून उपमंत्र्यांना भेटून ह्याची सर्व माहिती देणार आहे किती लोक माझ्या समोर मारलेले आहेत किती लोकांना त्रास दिलेला आहे किती महिलांचं हिंदुशोषण केलेलं आहे त्रास दिलेलाय सगळं सांगणार आहे आणि ह्या गोष्टी बाहेर आणणं काळाची गरज होती आता तुम्ही स्वतः ऐकलं पुन्हा एकदा लाव पुन्हा एकदा ला, एक रेकॉर्डिंग कळू द्या सर्वांनी एकदा विनंती व्यवस्थित आहे घेतो आले हे आलेले पैसे हे पहा म्हणजे हर एक व्यक्तीची बीड मध्ये पण माझ्यावर पण खंडणीचा गुन्हा टाकला आम्ही वाल्मिकला मागितली अजून किती लोकांवर खंडणीचा जगुन्या टाकले तर वाल्मिक कराडला हे एवढं गरीब कुटुंब वंचित कुटुंब म्हणजे सर्वसामान्य वाल्मिक वाल्मिकारडला परळीमध्ये जाऊन खंडणी घेऊ शकतं का किती हास्यास्पद गोष्टी इथे आणि परळी पोलिसांनी बाजू कुणाची वडाला पाहिजे होती त्या कुटुंबाचे जे वाल्मिकाराचे पीडित आज ते कुटुंब मला एक दीड महिना त्यांना समजून सांगण्यात गेला की बाबा नाही मी घेतो पत्रकार परिषद मी पुढे येतो आणि पत्रकार परिषद पण मला काय झालं विचारते एवढा उशिरा काय घ्यायला लागला अरे बाबा नो मी आता दोन महिन्यापूर्वी बिलवर आलोय आणि दोन महिन्यात मला एक दीड महिना तर मला डाटा गोळा करायलाच चाललाय मी बाहेर देशात देशात माझं पर हे पायावर गोळी झाडाचं बॉल मी करडनी सांगितलं होतं माझं पर एन्काउंटर करायचं त्यांनी हे दिलं ते त्यावेळेस एस पी एल सी बीचे अधिकारी ह्यांची मी नावं घेणारे ह्याचे जे पिलावर अधिकारी आहेत ना माझे आधार कार्ड वापरले खोटे खोटे मला संभाजीनगरमध्ये मध्ये माझ्यावर बलात्काराचे गुन्हा दाखल करायला लागले का तर बारा बांगरने आवाज आहे त्याच्यावर पण मी पुढे बोलतो पण खोट्या लपत नसतं संभाजीनगर पोलिसांचे प्रशासनाचे आभार मानतो वाल्मिक कराडच्या आमिषाला दबावला बळी पडले नाहीत आधी ते म्हणजे खरं असून ते घेतून पण खोटं कुणाचं आयुष्य बरबाद करणं तसंच बीड पोलिसांनी पण ते मोजके म्हणजे बीड पोलीस पण चांगले आहेत नव्या पंच्याण्णव टक्के पोलीस चांगले चार पाच टक्क्यांमुळं सगळा जिल्हा बदनाम झालेला आहे पण एवढं सांगतो मी तुम्हाला वाल्मिक कराडनी हे करत असताना मला वडलावर गुन्हा नोंद केल्यानंतर मला मुंबईला बोलवलं मुंबईला बोलून मला सांगितलं की तुझ्या वडलावर मार्केट कमिटीची केस झाली ती मी नाही केली मग दुसऱ्या नाही नावं नाव घ्यायला लागलं आणि त्यांनीच केली ते ह्याच्यात कोणत्या राजकीय नेत्याचा याचा काय संबंध नव्हता मला ते सगळं माहिती आहे आणि बीड जिल्ह्यातला बाकीचा राजकीय नेता एवढा आमच्या कुटुंबाविषयी खालील तरायला जाणार नाहीये वाल्मिक कराडने दाखल केल्यानंतर केस मला तिथं बसविलं आणि मला तीन प्रस्ताव ठेवले आणि मला मला मी नाही बोलणार तिथे त्याची मैत्रीण होती वाल्मिक कराडची ती म्हणली हे मॅडम बोलत्यान तो काय मॅडम तर मॅडमनी मला सांगितलं की एक प्रस्ताव देते एक तू ह्याचं सवाल मी कराडसोबत काम कर म्हणलं ठीक आहे पुढचं काय पुढचं सांगितलं त्यांनी की तुझ्या नवनिर्मांच प्रगतीचं एक नोट देऊन टाक सगळ्या शाळा म्हटलं ठीक आहे तू स्वतःला गोळी मारून घे हो हे मला प्रस्ताव दिले त्यांनी आता मला हे मी भावनिक होते मला असं वारंवार कर मी एवढ्या दिवसांनी तुमच्या पुढे आलो तर मी म्हटलं ठीक आहे आणि आम्हाला तीस सप्टेंबरपर्यंत विचार करून तू दहा तारखेपर्यंत सांग तीस सप्टेंबर तुझ्या नातेवाईकाला त्याला विचार कर सगळं नाहीतर म्हणले तुला आम्ही हा शेवटचं सांगितलं आणि तुला गोळी नसन मारायची तर तुला बलत्काराच्या केसमध्ये अडकतो मला कोण अडकतं वाल्मिक म्हणलं माझं माझं नाही युवराज युवराज बसा नी ते बसा माझा काही समज नाही ते त्या ताईन तुम्ही बघा आणि मी गेलो तर तो ताईच्या बहिणीच्या गळ्यात हट्टाकून बसला होता म्हणजे राख्या बांधता ताई म्हणता काय नाही येते हो तुमच्या पुन्हा सांगायचं लोकाला नाही नाही बाळा भांगर असं बांगरचं तसं बाळा बांगरचं शोधून ना तुम्ही काय बाळा भांगरचं म्हणतात लग्न झालं दुसरं तिसरं वाल्मिक कराडन त्याच्या महिला मंडळांनी काय ते लाभार्थ्यांनी माझ्या अफव उठवली सिद्ध करून दाखवा ठीक आहे आता तुम्ही म्हणतात मग हे भेटलो मोगम बोलण्यात काय अर्थ आहे त्याचा मी तुम्हाला फोटो दाखवतो तु। ह्याचे व्हिडिओ पण आहेत माझ्यापाशी तीस बत्तीस मिनिटाच्या कितीतरी रेकॉर्डिंग आहेत मी त्या दिवशी गेलतो तर मी सगळं शूट करून आणलं होतं आणि हेच मी व्हिडिओ मी घेऊन पुन्हा हेच फोटो घेऊन पत्रकार परिषद घेणार होतो की बाल मी कराड कसा लोकाला त्रास देतोय त्याच्यासोबतचा सहकारी महादेवाचे पिंड वाहत होता आता बांगर माझा भाऊ आहे गुरु भाऊ आहे माझा मुलगा आहे आणि त्याच्याला संपवला चाललाय मला जाऊ द्या माझ्या आईवडिलाला किती ना हाक त्रास दिलाय एकच मिनट तुम्हाला ते हा फोटो दाखवतो तुम्हाला मी हा बघा वाल्मिक कराडची मैत्रीण त्यांची काहीतरी बिझनेसची डील चालली होती त्यावेळेस त्यांचं लक्ष नव्हतं इकडे त्यावेळेस जे असेल ते पण पहा सगळ्यांनी आणि हे तर अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत सगळं बाहेर येणार आहे तुम्ही माझी आई सत्य बांगर माझी वडील रामकृष्ण बांगर यांना तुम्ही कचऱ्यापेक्षा वाईट समजावं लागले विचित्र घ्यायचं काहीच नाही अरे बाबा एखादा शून्यातून पुढे आलाय तर कष्ट करून आलाय जिद्द घेऊन आलाय लोकाची चांगलं कामं करून उभारले अरे माझी आई आहे ती तुझी दुश्मन असन का तर ती त्याच्या लेकरासत्याच्या बाजूने ती नीतिमत्तेच्या बाजूने राहिली माझ्या आईने किती त्या कुटुंबाला आधार दिला वाल्मिकला वाल समजून सांगितलं माझ्या आईला मी किती एक विस्तरी सांगितलं होतं आणि मावशी म्हणायचं माझ्या आईला वाल वाल्मिकाकडं वडिलाला काका म्हणायचा त्यांच्यावर गेला माझे वडील बघा तुम्ही गांधीवादी विचार तुम्ही त्यांना एक झापड आणली तर ते उलट बोलणार नाहीये आणि माझ्या वडिलांना एवढे हाल गेले आता मी झोकावा त्याच्या सोबत यावा त्याचं पुन्हा कॅम्पेन करावं जिल्हाभर त्याचं नाव करावा महिला घातले म्हणून मी हे ठरविलं की पत्रकार परिषद घ्यायची म्हणून दो दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीला ज्यावेळेस पत्रकार परिषद घ्यायचं मी ठरविलं गांधी जयंतीला त्यावेळेस माझ्यावर पुन्हा लगेच त्यांनी त्याच्या आधीच खंडणीचा गुन्हा माझ्या वाल्मिक दाखल केला त्याचं काय कारण कारण मी पुढे येऊ नये आणि हे सगळं पत्रकार परिषद वाल्मिकमुळं नाही झाली हो बीड पोलिसांचे जे अधिकारी होते ना वाल्मिक कराडचे त्याच्यामुळे माझी पत्रकार परिषद नाही झाली ती पत्रकार परिषद ह्यामुळे महत्वाची होती ती पत्रकार परिषद त्या दिवशी झाली असती गांधी जयंतीला तर आज संतोष अण्णा देशमुख सारखे चांगले माणुसकीचे लोक आपल्यात असते हो एवढा महाराष्ट्र बदनाम नसा झाला खरा वाल्मिक जेल मध्ये मा मागे गेला असता त्याच्यावर आळा बसला असता प्रशासनातले अधिकारी हे वरद असते चुकीच्या गोष्टी काढल्या सगळ्या आज सांगतात महादेव मुंडेची कशी हत्या केली सगळ्या परयला माहिती घराघरात माहिती युग फक्त मारलो मला जेवढी माहिती मी महादेव मुंडे कुटुंबाला कधी भेटलो नाही महादेव मुंडे हत्या झाल्यावर त्याचे मित्र मला काय भेटल्यावर बाळा तू समाजसेवक आहेस आमचा मित्र मारला आहे बाळा बांगर हे करा मी त्यावेळेस उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटलो महादेव मुंडे हत्याकांडमध्ये तपास करा म्हणून तर ते मला म्हटले ह्यामध्ये काही होऊ शकत नाही म्हणले कारण तुझ्या जीवाला धोका होईल त्या बरं ते म्हणले तुझा जीव वाचो आता जर उच्च अधिकारीच असणारे म्हणजे प्रशासनातले पोलिसातले उच्च पदावर असणारे जर असे शब्द वापरला आपण काय करायचं तरी लढा लढलो बाबा नीतिमत्तेच्या माझ्या मागं कोणती यंत्रणा होती तिचं नाव आहे त्याच्यापाशी शासकीय प्रशासनातली यंत्रणा होती तर राहिला विषय हा वाल्मिक कारडने पुन्हा एवढंच नाही माझ्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर माझ्या आईला अटक केलं तर आईला कसं अटक केलं पहाटं कोणी चारला पाचला आईला अटक करतो हो का महिलेला सूर्य डोबल्यानंतर सूर्य उजाडाच्या आत संध्याकाळ मीड नाईटमध्ये महिलेला अटक करता येतं माझ्या आई अशी काही गुन्हेगार होती यांना बीड पोलिसांना कृष्ण आंधळी त्या म्हणजे अजून पण त्यावेळेस तो माझ्या आई आता माझ्या आईने आणि पुन्हा हे फार का असे घेतलेत माझ्या आईने गोळीबार केला मी गोळ्या झाडल्यात काय कमाल झाली जर असे कोणी घडलं को काय ते बंद कर विशाल बंद कर ना माझ्या आईला अटक केलं अटक केल्यानंतर बीडला सिव्हिल लाईल ऍडमिट केलं ला, बीपी वाढला आता पासष्ट वर्षाची आई आहे माझी आईचा बीपी वाढला ह्यांनी पर आंबोजोगायला हलवण्याचा प्लॅन आईला आंबाजोगाल विचार माहिती घ्या अशोक थोरात साहेबांची बाईट घ्या कोण काय म्हणतं ते अशोक थोरात साहेब माझ्यासाठी देवासारखे उभे राहिले आज माझ्या पैसे किती येते समुद्राने लोक येते असंख्य पण जेव्हा त्यावेळेस माझ्यासाठी ठेंबाने उभं राहिला ते देवासारखं अशोक थोरात ते अशोक थोरात साहेब सॉरी ते अशोक थोरात साहेबांना आम किती वाल ते वाल्मिकला त्यांनी माझ्यासाठी अंगावर घेतलं काय करणं त्याविषयी माझ्या आईला पण मारण्याचा प्रयत्न केला तर मला फोन केला वाल्मिक कराडने एका पोलिस अधिकाऱ्यांनी माझ्या मित्राला फोन केला त्या मित्रांनी मला लाईनवर घेतलं आणि मला सांगितलं की बाळा बांगर युवराज नेते काका तुमची आई आता मरण म्हणले जेलमध्ये मोठ्या घरात राहायची सवय जेलमध्ये जगणार नाही अटॅकनी मरण शाळा देऊन टाका आणि तुम्ही मिटून घ्या मी तिकून माझा मावज भाऊ आईपुशी होता त्याला फोन लावला आणि फोन दे म्हणलं आणि आईला म्हटलं आई आपण शंभर वर्ष जेलमध्ये राहिलं तर हरकत नाही आपला जीव घ्यायला तर हरकत नाही पण संस्थेची यांना एक माती काय खुर्ची द्यायची नाही संस्था सरकारला दान होऊन दे सहास्था ट्रस्टला जाऊ दे एखाद्या पण ह्या हरामखोर लोकाला ह्या निचवृत्तीच्या लोकाला द्यायच्या नाही तू लढत राहा माझ्या आई म्हणली बेड तू तुझी काळजी घे मी ठाम आहे म्हणले आईनी माझ्या काळजा दगड ठेवला माझे काय माझं मन म्हणलं असन ते मी ह्यांच्यासाठी काय केलं नाही कोण कोण मी ह्यांच्यावर अंगावर घेतले नाहीत लोक ह्या गोष्टी यांनी कराव्यात माझी आई माहिती घ्या माझ्या आईचा बीपी वाढला होता त्या दिवशी कितीतरी सामाजिक कार्यकर्ते आले तुम्हीच पत्रकार बंधू तिथं आलता आधार दिला माझ्या घरातला माणूस ठेवला नाही बेट देण्यासाठी यांनी हा वाल्मी कारण हा वे निचवृत्तीचा एक दलित कुटुंब म्हणजे आपल्यातलं जात धर्म आपल्यात आहेत का दलित कुटुंब काय आलं हिंदू मुस्लिम दलित सगळे एक आपण एका आईचे लेकर आहोत आणि ह्या वाल्मिकनी काय काय प्रकार केले तुम्हाला काय सांगावं अजून मी कसा लाडा दिला आहे माझ्या जीवाला माहिती मी भावनिक झालो तुम्हाला बोलताना मी दिल्लीमधून देहरादून दिल्लीमध्ये आलो मी नऊ डिसेंबरला साडेपाचच्या सहाच्या दरम्यान वाल्मिकला माहित होतो मी कुठे काय पण तुम्हाला अटक करू शकत नव्हता कारण वाल्मिकनी जर मला अटक केला असेल सगळे अजून हे तर एक टक्क्यातले एक टक्का पण पुरावे नाही तो फार पुरावी सगळं बाहेर आलं असतं माझे बाहेरचे मित्र कंपनी समाजसेवक आक्रमक झाले ते म्हणजे आम्ही शांत बसणार आहे आमच्या दाट आहेत मीडियाला देऊन टाकू मला थांबा मी करणार होतो त्याचं व्यवस्थित पुन्हा पत्रकार परिषद लाईव्ह घेणार होतो मुंबईतून घेणार होतो पण त्या दिवशी मी दिल्लीमध्ये बसस्टँडला आल्यानंतर ला साडेपाच सहाच्या दरम्यान एक महाराष्ट्रीयन व्यक्ती ज्याला थोडीफार मराठी येते आणि एक उत्तर भारतीय माझ्यापाशी पैसे आले फोनवर बोला म्हणजे आता म्हणलं ठीक आहे वा बोला तर बोला बोललं तर वाल्मिकरण काय नेते काय उराज कुठे आहेत काय तुमचा मित्र सरपंच परिषद खाला असं म्हणलं असं काय बोल तुमचाच मित्र एक सरपंच मासा जोगता म्हणले आज तुम्ही तीनशे दोन मध्ये जाणार एमपीडी तीनशे दोन मध्ये असं म्हणलं मी म्हणलं ठीक आहे पाहू म्हणलं जे असेल ते असेल बोलला मला डायरेक्ट त्यांनी आज म्हणतात वाल्मिक कराडचा त्या हत्यात सहभाग नाही मग असं कस काय तुम्ही ते त्याला साडेपाच लाच कसं माहिती संतोष अण्णांची डेड बॉडी तर ला सापडली ज्याचा अर्थ वाल्मिक कराडचा इन्क्लूड आहे ह्या क्राईम मध्ये ते सगळ्यालाच माहिती आणि तो माझ्या नातेवाईकाला निरोप देत होता बाळाला तीनशे दोन मध्ये अडकणारे बावीस का तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला विधानसभेचा त्याच्या दोन तीन दिवसांनी तो सारखा निरोप द्यायला लागला बाळाबांगराला अडकणारे अडकणारे का अडकणारे बाळा बांगर तिमत्तेच्या बाजूने म्हणून अडकणारे अहो मी एवढंच सांगन त्याने जातीवाद पसरला त्यांनी सगळ्या स्वतःला वाचवण्यासाठी जातीचं पांघरून ओढलं पण आमच्या समाजामध्ये पण सगळ्यात जास्त पीडित कोणाची तो वाल्मिकारायचे मला माहितीच ना जिल्ह्यातले कोणते ओबीसीचे संस्था चालक आहेत कोणते बिझनेसमॅन आहेत त्यांना किती किती कुटी घेतली किती किती जण शाळा हडपले आम्ही नाही झुकलो झुकणार पण नाही चुकीच्या वृत्तीपैकी फक्त सांगण्याचा हे तू आहे महादेव मुंडे पण प्रकरणामध्ये महादेव मुंडेला मारलो वाल्मिक कराडने त्याच्या सहकार्याने इगो प्रॉब्लेम होऊन मारलं त्याचा मासाचा तुकडा घेऊन आली वाल्मिक कराड मासाचा तुकडा आणि समोर ठेवलं इथं असा कितीतरी लोक अशा दोन तीन लोक आमच्या पुढे मारले हा वाल्मिक कराड कोणत्या पक्षाचा नव्हता कोणत्या जातीधर्माचा नव्हता कोणत्या संघटनेचा नव्हता हा माझी राक्षसत्तीचा नीच माणूस होता आणि हकीकत आहे मी अजून काय रेकॉर्डिंग आता हे जे भक्त त्यांच्या हाहीत हो अण्णा अण्णा त्या वाल्मिक कराडच्या समर्थकांना मी काय फोटो व्हिडिओ क्लिप देणार देणारे <coughs> त्यांना दाखवणारे घरात लावा तुमच्या त्यांच्या आईवडिलांनी पाहिले पाहिजे त्या क्लिप व्हिडिओ तेव्हा त्यांना वाल मी करायला लक्षात येईन ही किती वाईट आहे मी एवढंच सांगन माझ्या जीवाला धोका झाला मी मेलो माझ्या एका क्रांतीच्या मी मेल्यावर माझ्या रक्ताच्या एका एका ठेंबामधून क्रांती आणि त्या क्रांतीमधून एक एक हजार लोक एका एका ठेंबापाशी दहा दहा हजार लोक उभं राहतील बस मला काय नाही जीव गेला तर हरकत नाही माझं पुण्याच्या कामात जाणार आहे मला बीड पोलिसांचं काय संरक्षण नको काहीच नको माझ्या आईवडिलाला तुम्ही संरक्षण घ्यायला पाहिजे होतं एवढं राजकीय दबावून दबाव दबावाखाली जाऊन ही जी वाल्यावादी विचारसरणी जशी फासिझम होती हिटलरशाही होती तिचा अंत वाईट झाला तसेच त्या फासिझम हिटलरशाही सारख्या ही वाल्यावादी विचारसरणी आपल्यामध्ये आलेली आहे मला काय पोलीस बीड पोलिसांचं संरक्षण नको ही जी वाल्यावादी विचारसरणीचे कार्यकर्ते आहेत ह्यांची मी माहिती देतो यांच्यावर मोक्का एम दाखल करावाच लागणार आहे कारण यांच्यावर पहिले गुन्हे आहेत आमच्या भागात आहेत परळीपासून बीड जिल्ह्यातले सगळे देतो हे वाल्या वादी विचारसरणीचे वाल्मिकार विचारसरणीचे लोक संपूर्ण काळाची गरज आहे आणि सगळ्या जेवढे झालाय सगळ्यांसाठी मी आवाज उठवणार आहे कारण माझ्या नसा नसामध्ये क्रांतिकारी समाज सुधारकबा रक्त रक्ताच्या ठेंबा ठेवा मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा आहे म्हणून मी मागे हटणार नाही ही लढाई मी माणुसकीसाठी त्या कुट पीडित कुटुंब भेटण्यासाठी चालू केलेले आहे महिला महिला कोण होती नक्कीच त्याच्यामध्ये एखाद्या बघा माझ्या आईला तर यांनी माझी मातोश्री आईला सकाळ सकाळ जेलमध्ये टाकलं त्याच्यात चार पाच महिलेचा समावेश होता आमच्या शिक्षण संस्था कशा वाटून घ्यायच्या काय घ्यायचा ह्या चार पाच महिला एकामेकाशा निगडीत आहेत सगळ्या बालमिक कराडच्या लाभार्थी होत्या त्या महिलांचं इथं नाव घेणं उचित नाही कारण ना। ना आम्हाला काय मर्यादा आहेत संस्कार आहेत आपण त्या संस्काराचे मर्यादा ओलांडले पाहिजे पण नक्कीच सगळं बाहेर येईन नक्कीच नियतीला मान्य असेल तर तुम्ही इतक्या वर्ष त्यांच्यासोबत काम केलं तुम्हाला प्रकार आणि नव्हते तुम्ही त्यामध्ये नाही मी नक्कीच सांगतो तुम्हाला हा प्रश्न खरंच तुम्ही चांगला विचारला दोन हजार चौदाला ला जसे धनंजय मुंडे साहेब हे झाले आपले विरोधी पक्षाने त्याच्यानंतर मंत्री झाले मी त्यांचा कार्यकर्ता होतो आणि माझ्या वडिलांनी मी पहिल्यापासून जसं मी राजकारणात आलो दोन हजार सोळा सतरापासून मी सरपंच झालो मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घाड्या ह्या चिन्हात मी काम केले एकाच पक्षात आता मी सध्या निपक्ष आहे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेबाची यंत्रणा परळीमधून ऑफिशियल यंत्रणा ही सर्व प्रशांत जोशी सर हे बघत होते वाल्मी कराड ह्याच्यामध्ये इन्क्लूड नव्हता त्यांच्या यंत्रणेमध्ये दोन हजार वीस एकवीसमध्ये मध्ये त्याचा उदय झाला हे सगळ्या बीड जिल्ह्याला माहिती आहे आणि वीस एकवीस नंतर आम्ही कोविडमध्ये काम करत असताना काही इंजेक्शन लागले हे केले तर वाल्मिक कराडला कॉन्टॅक्ट करायचो मग हळूहळू समन झाले पालकमंत्र्याची यंत्रणा पाहत होते म्हणून नंतर बावीस तेवीसला ला पण संबंध चांगले आले हे झालं पण एवढ्या डीपमध्ये मध्ये माहीत नव्हतं पण दोन हजार तेवीस साली वाल्मिक कराड हा फार म्हणजे शक्ती पूर्ण त्याच्या ताकदीचा वापर केला त्यावेळेस मला कळालं की मी चुकीच्या रेल्वेमध्ये बसलेलो आहे आणि आपल्याला इथून उतरणं काळाची गरज नाही तर आपण नष्ट होतो ना आपल्यासुद्धा आपलं कुटुंब पण संपून जाण्याचे <laughs> ते आता सेकंड से आता भेटलाय अजून स्टेप बाय स्टेप येते ना, नहीं। नहीं। ना तो, तो ते कुटुंब पुढा तो आम्हाला टाका तो बावीस तीस सेकंडचा फोटो पडला हो हो